जस जसे दिवस सरले जातात तस तसे बालपण हरपल्यासारखे वाटतं आणि आज आम्ही त्याच दिवसाची आठवण करून देत आहोत आणि आम्ही पण ह्या वातावरणामध्ये आनंद घेत आहोत.
आम्ही लहानपणी होतो सात आठ वर्षाचे तेव्हा आम्ही ही बॅट वापरली होती आणि आता त्याच बॅटची आम्हाला गरज पडली.
चला तर मग खेळूया आपण.
चला बघूया ट्राय.
चला
पण हा आनंद घेताना तर खूपच मस्त वाटतंय ना.
बेसबॉल. त्या बॅट पेक्षा ही बॅट जरा मस्त वाटते. आता कनेक्ट होते काय बघूया बॉलला.
तुम्हाला ते
नहीं सुपर किंग्स, ये मुकाबला होगा तीन ओवर का. देखते हैं कितने रन बनते हैं और कैसा होता है ये खेल. पहली गेंद
आवाज रे आवडा आहे चल
not single run, not run. पहली गेंद में जीरो रन, एक गेंद जीरो रन. अगली गेंद रंजन की
वेगळा
और एक रन मिलेगी. टीपू भी आया है हमारा खेलने के लिए.
आडव आडव बिट्टू आडव
दुसरा चेंडू आणि तिसरा चेंडू आणि फक्त एकच
झिरो लावा.
आम्ही पहिले शाळा सुटली की हा गेम खेळायला असं पटपट पटपट शाळेतून पळत यायचो
धाव.
आवाज दे आउट आहे.
आणि आता हा प्लेअर तर आउट झालाय. ए जा तू बॅटिंग कर.
आउट आहे ना
आता आहे रंजनची बॅटिंग. विकेट गेलेली आहे.
बस.
दोन ला विन आहे, अठरा बॉल दोन,
पूर्वीचे दिवस आठवले की असं वाटतं हे बालपण आम्ही हरपूनच गेलोय.
एक रन
ते दिवस आता अनुभवायलाही मिळत नाहीत. जसजसे सर्व मोठे झाले तस तसे मुंबईला निघाले, आपापल्या कामासाठी निघाले आणि हे पूर्ण दिवस तर ते हरपूनच गेलेत.
आणि इथं विन. बघू दुसरी मॅच स्टार्ट.
दुसरी मॅच
आउट नाही,
Oh not out. नाही, एक बॉल झिरो, एक बॉल झिरो.
पण हे एक दगड ठेवून असं आणि लाकडाची बॅट घेऊन बांबूची हे स्टंप खेळण्याचे दिवस ते काही पूर्वीचे वेगळेच होते म्हणा आणि ती मजा पण खूप वेगळीच होती.
कुत्रा पण मजा घेतोय त्याची.
कुत्रा पण मजा घेतोय.
फिल्डिंग कर, फिल्डिंग.
फिल्डिंग कर रे बाबा.
इथं बस, इथं उभा राहा.
ए एक आहे
हे काय? हा, तीन बॉल एक, तीन चेंडू मात्र एक धाव संख्या झालेली आहे ती रंजनची.
वन बॉल एक भाई
पुढचा चेंडू थोड्या चकावलेला आहे आणि ही एक धाव संख्या दोन नाही, इकडे त्याच्या पुढे दोन.
दोन आहे. थोडस
तीन बॉल, तीन बॉल तीन, तीन बॉल दोन.
कम्फर्टेबल नाही वाटत आहे.
ओ चार बॉल दोन.
पाच बॉल दोन आणि हा चौकार.
भातात गेलाय बघ रे, पायाखाली बघ.
आता बघूया भेटतो काय.
भेटणार तिथंच आहे कोपऱ्यात.
बॉल शोधण्याची एक वेगळी मजा आहे.
भात कापायला लागेल
आईला भात वाढलाय बघ एवढं.
भात बघ भारी झालाय ना.
अजून.
आणि इथे आम्ही भात शेती लावलेली आहे आणि त्या भातात आमचा आता बॉल गेलेला आहे हे क्रिकेट खेळत असताना. पण आताची ही मजा घेणारी मुलंच, पिढी संपली आहे ही.
पिढी गेली ती, आता पिढी मोबाईल लागली.
मोबाईलच्या दुनियेमध्ये हरपून गेलेली पिढी आहे ही. येऊ मी, कल्पना नाही पायात.
आजा आजा
इथं आला भाई, इथंच आला. तेव्हा रडायचा ना.
ताई, तेव्हा आम्ही खेळायला जाऊ ना तेव्हापासून मी एवढे बॉल जमा करून ठेवले.
बोल,
तर आता पण आता एक आता एक बॉल,
दाखवू हवा नंतर किती बॉल जमा केलेत ते. आणि ते बॉल लपवून ठेवण्याची मजा तर तेव्हा भरपूरच वेगळी होती.
तेव्हा बॉलची किंमत म्हणजे
नक्की आला की
आता एक बॉल गेला तरी काय वाटत हा.
तेव्हा आठवतं आपण बॅट पण लपवायचो <laughs> एकामेकाची, बॅट पण भेटायची नाही.
आता एक बॉल गेला तरी काय ना. आता माझा अजून एक खिशात बॉल आहे माझा.
मला असं का वाटतंय बॉल इथं गेलाय आपला,
आला रिटर्न आला वाटला इकडे, पण तो आता थोडा असा माती मा नीट बघायला लागेल, पण इथंच गेलाय तो बॉल.
माती झालाय ना, तो दिसणार नाही असं वाटतंय.
ते भातच नाही
हे वरच्या झाडामुळे, ठिपक्यांमुळे आमचं इथे भात रुजूनच नाही आले, कुजून गेले. तिकडे बॉल का गेलेला वाटतोय यार तुम्हाला? मला इथं पडलेला वाटतोय. तू बघितलंस?
एवढा एवढा नाही, भात नाही आता.
अरे इकडे पडला,
एवढा जोरात मारला ना.
खाली खजिना आहे,
खाली ना भेटायचा. जाऊ दे, हे शोधतील, शोधून आणल्यावरती बॉलची व्हिडिओ आपण दाखवूया.
खजिना भातात.
आता आम्ही खूप दमलो.
जर नाही भेटला तर भात कापला नाही करा.
तोपर्यंत तू विश्रांती घे,
येस ब्रो,
तोपर्यंत आम्ही जरा
भात लागली
बघतो. बॉल शोधल्याशिवाय काय खेळणार नाही.
आज खूप दिवसांनी आमच्याकडे असं ऊन पडलंय, पाऊसच पडत होता, त्याच्यामुळे आम्हाला व्हिडिओ पण बनवता आली नाही.
अरे इंद्रप्पा खया बॉल खय गेला?
आणि खेळता पण आलं नाही. I don't know. बिट्टो
सुटले.
भात पण खूप छान आलंय.
असं वाटतंय आता गावीच राहावं.
इकडे पण आहे बाहेर. खरी मजा तर गावीच आहे.
हे पहिलं माहितीये आपण हे भात खायचो ना रे,
हम्म.
याच्यातून असं दुधाचं भात बोलतात ना, हे
रिटर्न आहे आला असं पाठी.
तांदूळ बनलं याच्यामध्ये.
आता भेटणार नाही रे, मातीसारखा झालाय ना.
शक्यतो
ए हे बघ कसलं झाड आहे, शेंगलाच लावलेलं आहे वाटतं.
शेंगल शेंगुल
जांभूळ पिकल्या झाडाखाली.
रिटर्न आला रे.
अरे तुम्ही बॉल शोधताय की झाडं तोडताय?
तर काय करणार,
मी एकदा आतमध्ये इकडे.
अर्धा तास आम्ही बॉलच शोधतोय.
चला राहू दे आता, एवढी भात कापल्या भेटेल.
एक काम करूया, जाऊ दे, भात कापल्यावरती भेटेल हा आपल्याला बॉल. आता दुसरा बॉल घे, चल
चल, आपल्याकडे कमी आहे का?
तर दुसरा एक
चला चला.
कमी आहे का?
नाही भेटला, दुसरा घेतो आता.
काय असा मैनू काय असा?
एक ओव्हरच्या समाप्तीनंतर स्कोर आहे सहा. सहा.
दुसरा चेंडू दाखवा.
हा पेप्सीचा बॉल आहे, वीस रुपयाचा.
तो चेंडू, तो चेंडू तिकडे आहे पांडू.
<laughs> आम्ही पहिले कवटी बॉल नाही खेळायचो, रबरी बॉल तर आमच्या नशिबातच नसायचे.
पहिल्यातली धर बॅट आता. हम्म
रबरी बॉल भेटले की आम्ही लपवून ठेवायचो, का तर कोणी बघू नये.
भाई हळू मारतो, भाई हळू मारतो,
सहा बॉल सहा, बारा बॉल आहेत.
फक्त कट करतो. वा लागला ताई.
हो,
लागला माझ्या पण कसला लागला बघितलास?
तरी काय एवढा नाही लागला, पण
हो हो,
बॅट लागते ना.
आणि हे एक धाव संख्या, एकच रन भेटेल.
ओ
सात धाव संख्या, सात बॉल सात.
हे काय?
ओ आठ बॉल आठ.
अरे काय
बॉल टू बॉल चाललाय सध्या.
बॅट फालतू आहे.
आणि आमचं ताई पण एक नंबर प्लेअर आहे.
नाही तर विकेट बॅटीचा प्रॉब्लेम. आओ रे
दोन आहेत, दोन रन.
हे काय
सुंदर अशी कव्हर ड्राईव्ह विराट कोहलीच्या स्टाईल मध्ये. एक बॉल दोन,
आउट करतो.
विराट कोहलीचा फॅन आहे.
चल झिरो आहे.
दोन बॉल दोन, आणि हा चौकार. सहा, तीन बॉल सहा, दहा लागेल आणि चार पाहिजे.
कितीला? दहाला नाही. हा दे.
हो, ही एक धाव संख्या नाही मिळत.
आता भात पिकल्यानंतर जस जशा मळ्याखाली होतील तस तसे सर्वजण खेळायला मळीमध्येच. आणि तेव्हा आम्ही मळीमध्ये असं पूर्णपणे ग्राउंड बनवायचो आणि ग्राउंड बनवून त्याच्यामध्ये सगळी अशी ती भाताची काड्या काढून सगळं प्लेन ग्राउंड बनवून खेळायला रोज जायचो.
किती बॉल? पाच बॉल.
चार, पाच बॉल, पाच बॉल चार आणि सहा झाले.
बा सहा बॉल सहा,
हो ना, एक ओव्हर झाली.
दोनच होते मॅच.
हा
किती पाहिजे? सहा बॉल चार पाहिजे. अतिशय रंगतदार मुकाबला. सहा चेंडू आणि चार धावसंख्या.
आउट आहे.
Not out, बाहेर आउट आहे.
आटी यार झाडाला काय झालं ते?
पाच चेंडू आणि चार धावा आणि सुंदर फिल्डिंग. चार बॉल आणि चार.
ओ फिल्डिंग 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 भाई.
लय दिवसांनी खेळतोय पण विसरलो नाही माझी फिल्डिंग.
चौथा
डायरेक्ट फुल बाहेर आहे.
काय फुल व्हिडिओ आलाय, रिव्ह्यू आहे आमच्याकडे, रिव्ह्यू.
घे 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 घे.
हे पुढची मॅच. आता ताई जात आहे बॅटिंग करायला, बघूया जमतं काय आता.
बघूया, खूप दिवसानंतर आम्हाला येते की नाही. लहानपणी तर खूप खेळायचो
एक मिनिट ताई, नाहीतर काहीतरी मलाच मारायचंच. थोडे ह्या साईडला राहतो कारण लेग साईडला तुम्ही जास्त मारता. ऑफ साईडच मारलेला आहे.
आणि
पहिल्याच पहिल्याच चेंडूमध्ये कनेक्ट तरी केलेला आहे.
चेंडू मध्ये.
सुंदर. एक मिनिट आणि विकेट बघा.
आवाज दे दे ना.
प्रयत्न चांगला होता, ते गाजवलं होतं त्यांनी कॉलेजमध्ये, षटकार व षटकार मारलेले होते. आणि आता पण त्याच चिकारीने मारलेला आहे, पण विकेट गेलेले आहे कारण हा बॉक्स क्रिकेट आहे म्हणून. पण चांगला प्रयत्न होता.
ए चला रे,
आणि तुम्ही बघू शकता की किती मुली चेडके असतात.
चल खेळ चल, चान्स देतोय.
तीन तीन चान्स. वाव, हा एक. आणि असं वाटतंय परत चिडणार आहेत आणि परत एक चान्स.
चल घे. हो नाही नाही.
सुंदर शॉट, सुंदर.
हा नवीन नवीन आहे. हो चांगली गावात
वा वा, आता कनेक्ट व्हायला लागलेत. थोडा हा अँगलने घेतो
आता मोठं पटीदार लागणार आहे मला. अरे ताई मा
आणि हा मिस आउट झालेला आहे.
वाईट आहे वाईट आहे.
शिट यार, लाज वाटते.
जसा मिस आउट पंच होतो तसा मिस आउट झालेला आहे. आणि पहिली गावामध्ये किती मुलं होती, त्यानंतर आत्ता राहिलेला आहे फक्त हा
सर्व भावंड आम्ही मुंबईला गेलो, काही जण इकडे तिकडे,
अरे मैं अकेला ही हूँ
अकेला रह गए
और अकेला ही हूँ, काफी हूँ,
पर अकेला भारी पड रहा है सब.
राखणदार.
राखणदार हूँ.
वाव, सुंदर शॉट आणि हा षटकारच्या दिशेने वाटचाल. आणि इथं आता हा पाच पाच चान्स तुम्हाला देऊ नाही शकत आम्ही.
आणि ह्या बॅटने आम्ही लहानपणी खेळायचो. ही नव्हती, ही लहानपणीची नाहीये, पण आम्ही
ये कुत्रा सरबरी तिकडे आहे बिट्टू.
अशाच बॅट बनवून लहानपणी खेळायचो. आमच्याकडे कोण बॅट बनवून द्यायला नसायचं. मोठमोठी मुलं आहेत ती आम्हाला अशी बॅट द्यायची नाही खेळायला ना, आमच्याकडे रबरी बॉल द्यायची, आम्ही कवटी बॉलने खेळायचो.
तू काय बोलू शकतोस रंजन?
पण ती मजा वेगळी बाई होती.
तू काय बोलू शकतो त्याच्यावरती?
काय बोलू,
आज आम्ही सगळेजण आलोय मुंबईवरून, हा एकटा होता गावी म्हणून एक
आणि खूप दिवसांनी
आज
आठवण म्हणून.
पाऊस पण
आज बरं वाटतंय,
हा पाऊस पण नव्हता, वातावरण तुम्ही बघू शकता.
बंद झाला होता, वातावरण पण मस्त झालंय, त्याच्यामुळे बोलला की चला बाबा आज खूप चांगलं वातावरण झालंय, खेळूया आपण.
पण बरं वाटतंय.
हा आमचा अंपायर आहे.
हा
चला आता गेम खेळू परत एकदा.
चला नंतर चालले तिकडे बॅटिंग करायला,
आता असली मॅच चालू होते.
तर आता असली
बारा चेंडूची मॅच आहे, बघूया किती धावा जमा करतात ते राज मोरे. ताई बसलेस आणि एक नियम आहे, समोर फक्त हळू मारावा नाहीतर मुंबईवर येऊन म्हणून आता
नाहीतर मगासारखा माझ्या पोटावरती बॉल बसायचा.
स्टार्ट.
स्टार्ट.
मुकाबला स्टार्ट.
पण एवढ्याशा पण जागेमध्ये खेळण्याची मजाच वेगळी असते.
हो, पहिला चेंडू झिरो धावसंख्या, वाईट भेटणार आहे हा.
वाईट आहे.
एक रन.
धावसंख्या एक चेंडू आणि एक धावसंख्या.
अरे चल ले, एक रन ले,
रन संख्यामध्ये वाढ झालेली आहे,
एकच धावसंख्या दिली आहे.
आणि ताई कॉमेंट्री करावी तू अशी इच्छा आहे आमची.
पण मी कधी केली नाहीये वळा.
ट्राय ट्राय करो, प्रयत्न कर.
दुसरा चेंडू, ओ फिल्डिंग, एक नंबर फिल्डिंग केली याने.
शॉट, सुंदर फिल्डिंग. दोन चेंडू आणि एक धावसंख्या आणि ही एक धाव
ओ एकही बॉल सोडत नाही हा. हा बॅट्समन आहे आमच्या इकडचा, चांगला क्रिकेट खेळतो.
आणि एक धावसंख्या
ओ
वन आहे, वन.
आणि हा बॉलर पण चांगलाच आहे म्हणावा लागेल, कारण हा जास्त रन पण देत नाहीये.
आउट आहे.
आणि इथं विकेट भेटली आहे, मोठी विकेट.
विकेट आलेली आहे, मोठी विकेट.
तीन चार ला विन आहे. बारा चेंडू आणि चार धावा. ओ आणि हा वाईड, एक चेंडू एक धाव संख्या.
वाईट आहे, वाईट आहे.
आम्ही इथं काही पहिलं कबड्डी खेळायचो, ह्या आता कबड्डी
हा कबड्डी प्लेअर सुद्धा आहे.
दोन आहे ना?
फक्त हाता माझ्या हातामुळे मला स्लो झालं.
त्याच्या हाताचं थोडं ऑपरेशन झाल्यामुळे तो आता कबड्डीमध्ये सहभागी होत नाही.
ओ
ओ
अजून दोन धावांची गरज. आणि हा यॉर्कर
आउट,
आणि इथं विकेट हरलेला आहे मुकाबला.
विकेट मिळालेली आहे.
काय झाली तर दोन आहे, दोन आहे, दोन आहे.
आणि अशा प्रकारे राज जिंकलेला आहे, राजची टीम.
काय झाली? टाय आहे, टाय.
आरसीबी कट्टर समर्थक
अशा प्रकारे इथे दीड तासाचा गेम तर झालेला आहे.
झालेला आहे. आता शेवट करूया कॉमेंट्री पण.
आपली मतं मांडून
एक चेंडू बॉल पण हरवला आमचा, तो आता भात कापू तेव्हा आम्हाला भेटेल, जवळच आहे.
भेटेल.
हा हा एक कापणारा, तू शोध,
हा भात पण खूप छान कापतो, झोडतो पण आणि सर्वच कामे चांगली करतो, ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे.
ऑलराऊंडर आहे.
तर संपूया इथे हात मिळून.
असं तेव्हा.